नमस्कार मंडळी, राम राम. आज आपण कुठल्या विषयावर बोलणार आहे तर गुराळावर. गुराळाबद्दल सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर गुराळ कशाला म्हणतात? तर ऊसापासून रस बनवून त्यापासून गूळ तयार केला जातो, त्याला गुराळ म्हणतात. तर प्रामुख्याने ही गुराळ पश्चिम महाराष्ट्रात असतात आणि काही लोकांना गूळ कसा बनतो हे माहीत नाही. तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून गूळ कसा बनतो ते पूर्णपणे प्रोसेस मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओला टाईम न करता आपण ही प्रोसेस पूर्णपणे घेऊया. प्रथमतः हा जो ऊस आहे तो शेतकऱ्याच्या शेतामधून आलेला असतोय आणि हा कच्चा माल या पद्धतीनं, याला म्हणतात घाणा, आणि घाण्यामध्ये हा कच्चा माल घातल्यानंतर इथून रस पडतोय बघा. त्याचं जे चिप्पाड आहे, पूर्णपणे चिप्पाड हे असं एकदम बारीक होऊन पडत असते. हा जो रस आहे तो जमा करायचं काम इथं होतंय या ठिकाणी. या ठिकाणी हा जमा होतो रस. जमा झाल्यानंतर ह्याच्यावर जी घाण येते तर हे घाण काढायचं काम या ठिकाणी केलं जातं. पूर्णपणे तुम्हाला मी ही प्रोसेस दाखवणार आहे. हा घाणा मोटरवरती आहे, त्याच्यामुळं ते तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी मोटर दादानी ठेवलेली आहे. हे भरल्यानंतर, हे जे मानधन आहे ते भरल्यानंतर या पाईपद्वारे रस त्या साईडला त्या मानधनामध्ये जातो. तर पुढची प्रोसेस आपण तिथं जाऊन बघूया नक्की काय होतंय ते.
इथून निघणारं जे चिपाड आहे, हे चिपाड या पद्धतीने सुकवलं जातं. या पद्धतीनं हे चिपाड सुकवलं जातं आणि ते सुकलेलं चिपाड आहे ते परत गूळ बनवण्यासाठी जी प्रक्रिया होते त्यासाठी वापरलं जातं. सुकलेलं चिपाड इथं येतं आणि इथं हे चिपाड सारण्यासाठी एक माणूस ठेवलेला असतो. ही प्रक्रिया होत असते इथं. चला तर वर जाऊन आपण बाकीचं बघूया. आपण जास्त वेळ घेणार नाही आपला, फटाफट फटाफट जेवढ्या लवकर प्रक्रिया होईल तेवढ्या लवकर सांगायचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी घाण्यातून आलेला जो रस आहे तो ह्या या ठिकाणावरून आलेला जो रस आहे तो या मांदणामध्ये येतो. या मांदणामध्ये आल्यानंतर तो याला म्हणतात काईल आणि या काईलमध्ये पूर्णपणे जमा केला जातो. जमा केल्यानंतर याला 2.5 ते 3 तास उकळी देऊन त्याला ह्या पद्धतीनं आटवलं जाते आणि त्याचा गुळाची प्रक्रिया चालू होते. 8 ते 10 वर्षापूर्वी ही काईल उचलून यामध्ये पलटी करत होते गुळाच्या प्रक्रियेसाठी. पण आता सध्याला त्या प्रोसेस आली आहे की ही काईल हातानं ओढली जाते.
आणि यामध्ये अतिमहत्त्वाचं काम गुळवी मामा करत असतात, कारण त्यांच्याकडून काय चूक झाली तर शेतकरी आणि गुराळ मालक यांना ती फार महागात पडते. अशा पद्धतीनं आता गुळ बनवण्याचा साचा जो असतो त्याला म्हणतात घमी. 10-10 किलोचं हे जे घम आहे ते भरायचं काम चालू होणार आहे आता. याला म्हणतात वाफा. आता जो काल गुळ काढलेला आहे तो मी जरा दाखवतो तुम्हाला. काका, काल काढलेला गुळ आहे का? दाखवा की जरा.
हे दिसते खाली पूर्ण.
या पद्धतीने गुळ इथं हे केलेला असतो, स्टोअर केलेला असतो या. आणि हा गुळ जो आहे तो कोल्हापूर किंवा पुणा मार्केटला जातो. हा पूर्णपणे पॅकिंग गुळ असतो बघा, पूर्णपणे 10-10 किलोचं हे असतं या. हे 5 किलोचं आहे, छोटं छोटं छोटं. हे 3 किलोचं आहे. हे संपूर्ण गुळ हा 10 किलोचा आहे. तर मित्रांनो, गुराळाची प्रक्रिया ही ह्या पद्धतीनं चालते आणि ही गुळवी आहे, त्यांचं काम किती महत्त्वाचं असतं या ते आपण जरा या व्हिडिओच्या माध्यमातून. गुळवी मामा नमस्कार.
आता हे गुळ पूर्णपणे तयार झाला आहे, ते कशा पद्धतीने ह्या वाफ्यामध्ये काढून घेतात हे आपण प्रोसेस बघूया. गुळ नेमका कसा बनतो हे आपण पूर्णपणे प्रोसेस बघणार आहे. त्या काईलमधील गुळ पूर्णपणे ह्या वाफ्यामध्ये काढून घेतात आणि त्यानंतर ती प्रोसेस आता तुम्हाला मी दाखवतो. पूर्णपणे हा गुळ परिपक्व झाला आहे.
असतं पूर्णपणे हे चुलवान, एवढ्या मोठ्या चुलवानात ही एवढी मोठी कायल ठेवली जाते. 3 तास उसाला पूर्णपणे जाळ दिला जातो. आता ह्या गुळाला घोटायचं काम चालू आहे इकडं. कोल्हापूर आणि पुणे मार्केटला ज्या पद्धतीने गुळ पाहिजे त्या पद्धतीने बनवायचं काम हे गुळवी म्हणजे गुळवी मामा यांच्याकडे ते असतं. आणि मार्केटला ज्या पद्धतीनं गुळ पाहिजे तो त्या पद्धतीनंच ते बनवतात. मग त्याच्यानुसार शेतकरी असेल किंवा गुराळ मालक असेल ह्यांना हा याचा फायदा होतोच. तर थोडंसं आपण गुळवी मामांच्याबद्दल बोलणार आहे. तर या कामामध्ये गुळव्या मामांचं काम महत्त्वाचं असतं, त्यामुळं गुळव्या मामांना तर आता सध्याला टाईम नाही बोलायला आपल्याला. तर त्याने हलवून गुळ हलवून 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 किती घट्ट केला आहे बघा. आणि त्याची क्वालिटी आणि कलरमध्ये पण चेंजेस आणला आहे. एकदम एवढा घट्ट केला आहे गुळ, बघू शकतो तुम्ही पूर्णपणे बघा. आता हे भरायचं काम चालू होईल. तर परत एकदा रस टाकून परत उकळवायचं काम चालू झालं. तर या ठिकाणी आता दुसऱ्यांदा रस टाकला आहे, त्यामध्ये उकळी आलेले आहे. आणि गुळमामा इथं आता भेटलेत आपल्याला, त्यांच्याशी आपण बोलूया. गुळमामा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
शिवाजी पाटील, शिवाजी संग्राम पाटील.
हां, आता किती वर्ष झालं तुम्ही इथं गुळवी म्हणून काम करताय?
मी 12 वर्ष.
12 वर्ष झाली तर? बरं बरं. मग 12 वर्षाचा थोडा थोडा असा काय अनुभव आहे का तुमच्याकडं की बाबा की कोणत्या पद्धतीनं गुळ काढला पाहिजे किंवा काय कसा मार्केटला चालतो गुळ?
आता मार्केटला
कोणत्या कोणत्या मार्केटला जातो तुमचा गुळ?
गुळ कराड मार्केटमध्ये जातो.
कराड मार्केटला. अच्छा अच्छा अच्छा. किती महिने गुराळ चालतं?
गुळ 3 महिने चालतो.
कोणत्या पद्धतीने काढला जातो गुळ? कशी म्हणजे कणीवर ठरतंय ते?
आता कराड मार्केटला बारीक कणी चालतो.
बारीक कणी.
बारीक.
काय रेट चालू आहे काय?
आता कमीत कमी 4000 ते 6000 रुपये लेवल.
4000 ते 6000. मग शेतकऱ्याला फायदा होतोय म्हणा त्यातनं, कारण पहिला गुळ कमी रेटनं जायचा, 1500 रुपये, 1600, 1800नं, पण आता सध्याला 4000 ते 6000नं गुळ चालतोय म्हटल्याबरोबर चांगलाच फायदा होतोय. म्हणजे गुळा मालकाला सुद्धा फायदा होतोय, शेतकऱ्याला फायदा होतोय.
तर किती महिने गुराळ चालतं आपलं?
3 महिने चालतं.
कोणत्या कोणत्या महिन्यात?
डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चच्या 10 तारखेपर्यंत चालतं.
म्हणजे पहिला आठवडा चालतोय. बरोबर बरोबर. म्हणजे आपल्या भागातला पूर्णपणे ऊस इथं येतोय.
चालतो.
बरोबर. तरी किती आदनाचा आपण गाळप करताय वगैरे काय?
ते एक 10 टन गळीत होतं.
किती?
10 टन.
10 टनाचं.
हां, पाच एक आदनं, दोन दोन.
आदनावर सांगा की म्हणजे.
हां, पाच आदनं होतात.
हां, या आदान म्हणजे चार वेळा आपण कायल उतरतो त्याला या आदान म्हणतात, बरोबर. मग ते कसं आहे, आपण आपल्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांना कळत नाही की आदान म्हणजे काय आहे नेमकं, त्यासाठी मी तुम्हाला विचारलं हे. तर अशा पद्धतीनं गुळ भरायचं काम चालू आहे बघा. या पद्धतीनं 10 किलोचं बेलकांड म्हणतात त्याला. 10 किलोचा असा गुळ भरला जातो बघा. तर मित्रांनो, धन्यवाद. इथंच आपण व्हिडिओ थांबवतोय. तर आपलं Arvind Karnale या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बटन दाबल्याशिवाय तुम्हाला व्हिडिओ बघता येणार नाही, त्याच्यामुळं सबस्क्राईब करा, बेलचं आयकॉन दाबून, बटन दाबून. तर धन्यवाद.